तर अशा प्रकारे हा पंचामृताचा केक मी इथे केलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी आलेली आहे, एकदम लाईट फ्लफी झालेला आहे. इथे कोणताही मी मैद्याचा वापर केलेला नाहीये. लहान मुलांना देण्यासाठी अतिशय पौष्टिक केक आहे आणि आत्ता बाप्पांच्या आगमनामुळे नैवेद्यासाठी सुद्धा हा केक करण्यासाठी खूप सुंदर आहे. तर हा पंचामृताचा केक कसा केला त्यासाठी पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathiमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. गणपती बाप्पांचं आगमन झालेलंच आहे, तर त्याच्यासाठी आपण नैवेद्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो. गोडधोडाचे प्रकार अनेक आत्तापर्यंत पाहिलेले आहेत, तर त्यातलाच आज एक बाप्पांच्या नैवेद्यासाठी पण अतिशय छान असा आपण आज केकचा प्रकार बघणार आहोत. तर आज आपण करणार आहोत पंचामृत केक. तर पंचामृत केक तयार करण्यासाठी लागणारं आधी साहित्य बघून घेऊयात. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. 1 वाटी आहे हा रवा आणि बारीकच घ्यायचा, जाड रवा घ्यायचा नाही. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून घेतला तरी चालू शकतो. तर 1 वाटी रवा, त्याच्यानंतर अर्धी वाटी आपल्याला दही लागणार आहे, पाव वाटी तूप लागणार आहे, त्याच्यानंतर पाव वाटी आपल्याला दूध लागणार आहे, त्याच्यानंतर पाव वाटी आपल्याला मध लागणार आहे, पाव वाटी आपल्याला साखर लागणार आहे, पिठी साखर घेतलेली आहे, त्याच्यानंतर वेलची पूड लागणार आहे, त्याच्यानंतर काजूचे तुकडे, काही केशर काड्या मी ह्याच दुधात 2 चमचे काढून भिजत घातलेले आहेत आणि आपल्याला 1 चमचा बेकिंग पावडर लागणार आहे. तर आता सुरुवातीला आधी आपण पंचामृत तयार करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आहे, त्याच्यानंतर पाव वाटी पिठी साखर घालायची आहे आणि हे सुरुवातीला छानपैकी आपण घुसळवून घेऊयात. आता यामध्ये पाव वाटी नाही, आपल्याला अर्धी वाटी दूध लागणार आहे. तर दूध घालून घ्यायचे, अर्धी वाटी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर पाव वाटी तूप घालायचं आहे, हेही मिक्स करायचे आणि पाव वाटीच आपल्याला मध घालायचं आहे, म्हणजे साधारण 2 टेबलस्पून इतका मध घालायचा आहे. तुम्ही ह्याच्याऐवजी संपूर्णपणे साखर जरी घातली तरी चालू शकतं किंवा संपूर्णपणे तुम्ही मध घातला तरी सुद्धा काहीच हरकत नाही, पण मी दोन्ही अर्ध्या अर्ध्या किंवा निम्म्या निम्म्या क्वांटिटीमध्ये घालत आहे.
अशा पद्धतीने हे देखील आपण मिक्स करून घेऊया. वा, जबरदस्त झालेलं आहे आपलं पंचामृत. बघू शकाल इथे तुम्ही का सुंदर सुवास येतोय याचा, क्या बात आहे. हे सगळं एकत्रित एकजीव झालं की आता ह्याच्यामध्ये जो आपण 1 वाटी रवा घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. मिक्स करून घ्यायचं. आता जरी थोडंसं हे मिश्रण तुम्हाला पातळसर वाटत असेल पण आपल्याला हे थोडा वेळ रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्याच्यामुळे ह्याच्यातलं जेवढं काही मॉइश्चर असेल तेवढं रवा शोषून घेतो आणि हे पीठ नंतर परत घट्टसर होतं. छानपैकी मिक्स करून घ्यायचंय. अतिशय रुचकर लागतो हा केक खाण्यासाठी आणि बाप्पांच्या नैवेद्यासाठी सुद्धा एक उत्तम पर्याय आहे. आहा, क्या बात आहे, जबरदस्त. आता झाकण ठेवून आपण हा 15 ते 20 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात. हे बघा, आता हा रवा आपण छानपैकी जवळपास 20 ते 25 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवला होता. आता हे मिश्रण तुम्हाला दिसत असेल घट्ट झाले छानपैकी. आता ह्याच्यामध्ये ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आपल्याला, तर थोडंसं पातळसर हवंय. तर आता ह्याच्यामध्ये 7 ते 8 केशरच्या काड्या मी 1 ते 2 चमचा दुधामध्ये भिजवून घेतलेले आहेत. आता हे केशरचं दूध ह्याच्यामध्ये घालून घेऊयात, ज्याने की टेस्टही खूप छान लागते आणि कलर देखील खूप सुंदर येतो. हे बघा अशा पद्धतीने, वा जबरदस्त. आता हे परफेक्ट झालेलं आहे आपलं मिक्सचर अशा पद्धतीने. आता हे झालं की यामध्ये पाव ते अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. मिक्स करून घ्यायचे. आणि आता इथे कुकर मी मध्यम आचेवरती प्रीहीट करण्यासाठी ठेवलेला आहे. कुकरची शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आणि कुकरची रिंग देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. जर हा तुम्हाला कुकरमध्ये शिजवायचा असेल तर, किंवा तुम्हाला अवनमध्ये शिजवायचा असेल, केक करून घ्यायचा असेल तर 180 डिग्री सेल्सिअसला जवळपास 35 ते 40 मिनिटे हा बेक करून घ्यायचा आणि त्याच्या आधी 5 मिनिटं ओव्हन किंवा अवन बेक प्रीहीट करायला ठेवून द्यायचा आणि त्याच्यानंतर 35 ते 40 मिनिटं अवनमध्ये बेक करून घ्यायचं आहे. आता इथे एक कुकरचं भांडं घेतलेलं आहे, ह्याला मी सगळीकडून व्यवस्थित तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मैदा छानपैकी असा भुरभुरवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बटर पेपरचा वापर जरी केला तरी काहीच हरकत नाही, पण सगळ्यांकडे बटर पेपर नसतो म्हणून हा एक मस्त ऑप्शन आहे की सगळीकडे तूप लावायचं आणि मैदा भुरभुरवून घ्यायचा. आता ह्या पिठामध्ये आपल्याला सगळ्यात शेवटी आता इथून पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करायची आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे आणि पटकन मिक्स करून घ्यायचं आहे. पण खूप जास्ती आपल्याला विस्क करायचं नाहीये किंवा फिरवून घ्यायचं नाहीये. अलगद हातांनी हे मिक्स करायचं आहे आणि ओव्हर मिक्स करायचं नाहीये. हे बघा अशा पद्धतीने. आता हे मिक्स करून झालं की हे जे बॅटर आहे हे लगेचच आपल्याला जे आपण तूप लावून घेतलेलं भांडं आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे बघा, किंवा इथे तुम्हाला बेकिंग पावडर वापरायची नसेल तर तुम्ही एक इनोचं जे पाकिट येतं इनो फ्रूट सॉल्टचं ते घातलं तरी चालू शकतं. आता हे छानपैकी असं टॅप करून घ्यायचं जेणेकरून ह्याच्यामध्ये काही एअर बबल्स असतील तर ते निघून जातील अशा पद्धतीने. आणि वरती गार्निश म्हणून मी काजूचे तुकडे लावत आहे अशा पद्धतीने. तुम्हाला जे आवडत असेल ते घातलं तरी काहीच हरकत नाही. पिस्त्याचे काप सुद्धा ह्याच्यावरती खूप छान दिसतात, ते लावले तरी काहीच हरकत नाही अशा पद्धतीने, कारण हे बेक झाल्यानंतर खूप छान दिसतं म्हणून मी लावून घेत आहे. आता इथे आपला कुकर देखील छानपैकी प्रीहीट झालेला आहे. तर आता इथे कुकर छानपैकी प्रीहीट केलेला आहे. कुकरची मी रिंग आणि शिट्टी कुकरची काढून घेतलेली आहे. खालती एक जी कुकरच्या बेसला जाळी येते तीच घातलेली आहे. आता हा डब्बा ह्याच्यावरती ठेवून घेऊया, झाकण लावून घ्यायचे आणि आपल्याला मीडियम आचेवरती जवळपास 35 ते 40 मिनिटं हा केक छानपैकी बेक करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे हा केक मी 25 मिनिटे छानपैकी बेक करून घेतला आहे आणि 5 मिनिटे त्याच्यामध्येच ठेवून घेतलेला आहे. आता एक फोर्क घालून बघूयात. हे बघा, फोर्क पूर्णपणे क्लीन येतोय, म्हणजे आपला केक छानपैकी बेक झालेला आहे. आहा, काय सुवास येतोय या बेकिंगचा, क्या बात आहे. हे बघा, आणि छानपैकी मस्त बेक झालेला आहे. आता हा संपूर्णपणे आधी गार करून घेऊयात आणि मग आपण ह्या भांड्यातून काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने हा केक संपूर्णपणे मी गार करून घेतलेला आहे. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर कलर आलेला आहे. आता ह्याच्या कडा सोडवून घेऊयात सुरीच्या मदतीने.
आता ह्याच्यावरती एक डिश उपडी करून ठेवूयात आणि हा केक काढून घेऊयात. आहा, जबरदस्त, किती सुंदर दिसतोय केक, बघू शकाल इथे तुम्ही, काय सुरेख कलर आलेला आहे, क्या बात आहे, जबरदस्त. आणि जर वाटी छोटी वाटी असेल तर 30 मिनिटात हा केक छान बेक होतो. जर वाटीचं मेजरमेंट किंवा वाटी जर तुमची मोठी असेल तर जवळपास 35 ते 40 मिनिटे हा बेक होऊन व्यवस्थित होतो केक. तर तुमच्या एक तर गॅसच्या फ्लेमवर सुद्धा अवलंबून आहे आणि तुमच्या वाटीच्या मेजरमेंटवर सुद्धा अवलंबून आहे की किती मिनिटं बेक करायचा. सुरुवातीला 20 मिनिटं झाले की एकदा कुकर बघायचा की किती आपलं केक शिजला आहे का नाही. जर शिजला नसेल, जर टूथपिक किंवा फोर्क क्लीन येत नसेल तर परत कुकरचं झाकण लावायचं आणि परत 5 ते 10 मिनिटे छानपैकी बेक करून घ्यायचा. आता कट करून बघूयात कसं झालंय. आहा, काय सुंदर कट होतंय, बघू शकाल इथे तुम्ही, एकदम लाईट झालाय, फ्लफी झालाय आणि मुळात लहान मुलांना देण्यासाठी अतिशय सुंदर आहे हा केक. बघू शकाल इथे तुम्ही किती सुंदर जाळी आलेली आहे आणि किती लाईट झालेला आहे, बघू शकाल. आहा, जबरदस्त. तर ही आज पंचामृताची केकची रेसिपी तुम्हाला कशी वाटली त्यासाठी कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva'sRecipeMarathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.